म्हणून चला आपण पप्पाकडे काय करताय तू पप्पा काय करताय?
काय ग बा, काय नाही, ते चाललंय सकाळ सकाळ बघतोय काय चाललंय राज्यात, काय चाललंय देशात, काय चाललंय. उद्याच्याला निकाल आहे, लय राड आहे, काय सांगायचं. बरेच जण म्हणले दादा तुझा एक्झिट पोल का नाही सांगितला तू. सांगायचं काही नाही, सांगू बी शकतोय. म्हणजे एक अंदाज, त्याला अंदाज म्हणतात. पण बघूया उद्याच्याला काय होतंय, नेमकं कोण निवडून येतंय, वर कोणाची सत्ता, राज्यात कोणाचं काय होतंय, आपल्या मतदारसंघात कोणाचं काय होतंय कळलंच. आपण लहान आहे, आपल्याला कसं आहे अजून एवढं त्यातला अभ्यास नाही, त्यातलं गणित नाही, त्याच्यामुळे लय बी आपण जास्त अकल चालवायची नाही. त्याच्यावर शिकायचं, त्याच्यावर अभ्यास करायचा, त्याच्यावर माहिती घ्यायची आणि मगच बोलायचं. तेच चाललंय. हे तर बघ की थंबनेल लावा आता, पोट इथं कसं येतं ते इथं. थांब, काय काय आलंय असं बरंच येतंय. जाऊ दे, जाऊ दे, डोक्या बाहेरचं खेळ आहे तुमचं. जर मला धावती का मम्मीला धावती का? माझ्यावर सुरुवात केली काय?
हा.
भावानीच माझ्यावर केली काय? लगा मी शर्ट घातला नाही काय नाही.
ठीक आहे चला.
मम्मी काय चाललंय?
मम्मीवर फोकस मारते.
चालू दे, बांधकाम चाललंय.
आपल्या इकडं चार्जिंग होती गाडी. मम्मी हा हा धावली.
काय चाललाय स्वयंपाक करायचा. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चालल्यात चपात्या करायच्या. मोकळं बटाटे केले तर म्हणलं चपात्या करा, तर मोकळं बटाटे म्हणलं.
हो का ग?
काय हो का ग म्हणजे काय?
हम्म.
म्हणलं कशाला रोजच भाकरी, काल पण भाकरी केलत्या, रात्री भाकरीच केलत्या, आज चपात्या करावत्या.
हम्म.
है ना?
मम्मी काय समासा करते काय चपातीचा?
अगं पोळपुटच वाकडं झाले आणि बेलनं हो की चौकोनी चांगलं बेलनं गेलं ना मोडून त्या दिवशी.
कस काय?
ते हिव काय होतं हो की कोरात नुसतं हे होतात, ही मध्ये ही व्हाय नाही. बेलनं
ही बेल द्यायला पाहिजे होती, मजबूत पण होतं आणि तुटलं पण नसतं.
असू दे आता, त्या दिवशी तो घेऊन गेलते. आता बेलनं गोल बघून, गोल बेलनं चांगलं बघून आणावं लागेल.
मी नव्हती, अनुष्का गेलती.
ह्या बेलनं चौकोनी, त्याच्यामुळं ती चपातीला हीच होईना. फक्त हो क्या कोरा लावत्या त्या.
मावशीच्या ते एखादं गोल बेल नाही का बघायचं मग?
कुठं मावशी लय बारक्या बेलण्याने चपात्या लागते, एवढं एवढंसं ते बेलनं चार वेळा त्या चपातीलाच बोट गोतायची.
हा बरोबर.
असं नको व्हायला.
काळ दिसलं रेग्या रेग्याचं.
ते पापड लाटाय वेळ नसल्यागत. मावशी त्यानेच लाटतात, मावशी येते लाटायला, मला नाही येत लाटायला.
चला आता चपाती भाजली की जेवण करते.
काय म्हणलं पप्पा? पप्पा जेवायचंय का?
नाही.
हं?
नाही जेवायचं पण मी जेवून घेते की.
नाही का? तू जेवती होय?
मी रात्रीला थोडं जेवले तर भूक लागली.
जेव की मग, झालंय, चपाती भाजली आता, जेवून घे मस्तपैकी. हं?
हम्म.
कुत्रं बांधलंय ना? बांधलंय. कोंबड्या वरडतात. बाय सगळ्यांना.
Bye bye.
शुभ सकाळ.